हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जाणून घेणार आहोत मौनी अमावस्या कधी आहे. अमावस्या जर आहे तर त्यामध्ये काही उपाय देखील करावेत, जरूर करावेत. कुणी किती जरी नाही म्हटलं तरी निगेटिव्ह गोष्टींचा परिणाम आपल्या जीवनात कळत नकळतपणे जाणवत असतो आणि मग नंतर आपल्या मनाला वाटतं कदाचित मी जर अमावस्येचे उपाय केले असते किंवा माझ्या घरावरून दृष्ट तरी काढली असती सगळ्यांची, तरी माझ्या घराला आरोग्य लाभलं असतं, असं मनामध्ये नकळत का होईना येऊन जातं. म्हणूनच तुम्ही या गोष्टींचं जरूर पालन करा. मौनी अमावस्येला खास करून या नवीन वर्षातील म्हणजेच दोन हजार पंचवीसमधील पहिलीच पण मोठी आणि अत्यंत महत्त्वाची अशी ही अमावस्या आहे. याच मौनी अमावस्येच्या दिवशी कुंभमेळ्यामधील दुसरं स्नान आहे ते केलं जातं आणि त्यानंतर पितरांच्या शांतीसाठी देखील मौनी अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी खास करून तुम्ही मौन धारण करायचं आहे. जितकं जास्त वेळ शक्य होईल तितक्या जास्त वेळ मौन धारण करायचं आहे. अगदी पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, एक तास किंवा दुपारच्या बारा वाजेपर्यंत किंवा बारा ते चारपर्यंत अशा प्रकारे स्वतः ठरवून मौन धारण करा आणि ते मौन धारण केलेलं असताना त्यामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करा, देवाजवळ बसा. या गोष्टींचा आपल्या जीवनात खरंच खूप चांगला रिझल्ट दिसतो, खूप चांगला इफेक्ट जाणवतो. कारण आत्मिक शांती महत्त्वाची आहे, आध्यात्मिक शांती देखील महत्त्वाची आहे. पितरांचे समाधान जे होते ते तर्पणामुळे होतं, म्हणूनच तर्पण देखील आजच्या दिवशी खूप महत्त्वाचे आहे. अमावस्या ही तिथी जी आहे ती पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानासाठी जरूर करावं असं म्हटलं जातं. त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा असा एक उपाय मी आता शेअर करणार आहे तुमच्याशी. प्रत्येकाने करायचा आहे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने किंवा एका तरी व्यक्तीने. चला तर मग बघूया कोणता उपाय आहे तो. पण तत्पूर्वी जर प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, चॅनलवर नवीन असताल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या या परिवाराचा सदस्य बना, कारण यामध्ये जेणेकरून मी जेवढे शक्य होईल तेवढे सोप्यात सोपे उपाय सांगण्याचा प्रयत्न करते, कोणतीही खर्चिक उपाय न सांगता. आणि आज जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर येणाऱ्या जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत त्यातून तुम्हाला काही ना काहीतरी फायदाच होईल अशी मला आशा आहे. किंवा तुम्हाला नवीन वर्ष जे आहे यामध्ये अनेक अपघात, आघात अशा गोष्टी होणार आहेत, त्यासाठीचे उपाय मी बरेच सांगितलेले आहेत, तर ते तुम्ही जरूर चॅनलवर बघा. कारण काय होणार आहे, या मंगळाच्या वर्षामध्ये ही पहिलीच अमावस्या आहे आणि मंगळाचे वर्ष खूप चांगले जावे यासाठी हनुमानाची पूजा ही विशेष फलदायी आहे. यापूर्वी देखील मी तुम्हाला नवीन वर्ष चालू झाल्या झाल्याच सांगितलं होतं, अनेकांना सांगितलेलं होतं की हनुमंताचे फोटो जे कोणत्या दिशेला लावल्यानंतर काय लाभ होतात, तुम्हाला काय त्रास आहेत, तर तुम्ही कोणते फोटो कुठल्या दिशेला लावून हनुमंताचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर असा हा महत्त्वाचा टॉपिक देखील मी शेअर केला आहे, तर त्याची लिंक देखील मी तुम्हाला इथे देईल, जेणेकरून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताल.
तर करायचं काय आहे आज? तर आजच्या दिवशी पहाटे चार ते सहा याच वेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. का तर पहाटेचा जो कालावधी आहे तो यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणतीही इच्छा असेल तुमची ती लवकरात लवकर तुम्हाला प्राप्त होण्यासाठी पहाटेची वेळ ही अत्यंत महत्त्वाची असते. तर आजच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब काळे तीळ मिक्स करून हर हर गंगे असं पाण्यात आंघोळ करताना नामस्मरण करायचं आहे गंगेचं. कारण आजच्या दिवशी नदीच्या तीर्थक्षेत्रांमध्ये ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस देवी देवता पितरांची जी स्नानाची वेळ असते अमावस्येच्या दिवशी, या मौनी अमावस्येला खास करून देवी देवता अवतरलेले असतात. त्याच वेळेस जर आपण आंघोळ केली, जरी आपल्याला तीर्थक्षेत्रांमध्ये नदीमध्ये जाता नाही आलं तरी तुम्ही या प्रकारे आंघोळ केली तरी तुम्हाला त्याचे फल प्राप्त होणार आहे. याशिवाय काय करायचं, आंघोळ झाल्यानंतर लाल रंगाचेच वस्त्र परिधान करायचे आहे आणि पूर्व दिशेला तोंड करून हनुमानाचा फोटो एका पाटावरती मांडायचा आहे आणि लाल कापड अंथरून त्या पाटावर फोटो ठेवायचा. फोटोची पूजा करायची आहे. चमेलीचं तेलाचा दिवा लावायचा आहे. चमेलीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता आणि नंतर तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही नऊ अगरबत्त्या लावायच्या आहेत. आता तुम्ही म्हणताल बरोबर नऊच का? तर नऊ लावल्यामुळे जो धूर होणार आहे किंवा जो तिथे सुगंध पसरणार आहे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती, आणि या नऊ अगरबत्त्या लावल्यानंतर आपल्याला यापुढे काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. लाल जो कलावा असतो तो कलावा तिथे ठेवायचा आहे देवाच्या दिव्याजवळ, फोटोजवळ, आणि या अगरबत्त्या लावून तुम्ही तिथं ठेवायच्या आहे. साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर पूर्व दिशेला तोंड करून लाल जे आहे तेच तुम्ही आसन घ्यायचं आहे. लाल आसन नसेल त्यावर लाल कोणते तरी कापड वगैरे लाल अंथरून त्या आसनावरती बसायचं आहे आणि मग हनुमान चालीसाचे अकरा पाठ आपल्याला करायचे आहेत. साधारणतः तुम्ही जर साडेपाच पाचला जर उठलेत तरी देखील तुम्ही हे जे आहे ते करू शकता. काय करायचं आहे, अकरा वेळा पाठ करताना मौन धारण करायचं आहे आपल्याला, सगळ्यात महत्त्वाचं, कारण ही मौनी अमावस्या आहे. जितका जास्त तुम्ही मौन व्रत धारण करताल तितका चांगला तुम्हाला इफेक्ट दिसणार आहे, व्रताचे फळ मिळणार आहे. तर काय करायचं आपल्याला, जे आपण अकरा पाठ करणार आहोत त्या अगोदर संकल्प घ्यायचा आहे की माझे आणि माझ्या परिवाराचे अखंडितपणे रक्षण कर हे हनुमंता, हे हनुमंता तू कायम सदैव सोबत राहा, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक संकटातून बाहेर काढ आणि यासाठी मी तुला नमन करत आहे. तर माझा नमस्कार मनोमन मी केलेला आहे तो स्वीकार कर, असं म्हणून संकल्प सोडायचा. अकरा वेळा फक्त एक मंत्र म्हणायचा आहे आपल्याला.
अगदी सोपा मंत्र आहे, ओम हम हनुमते नम असा मंत्र फक्त अकरा वेळा म्हणायचा आणि मग हनुमान चालीसाचे पाठ करायला बसायचं. आता ज्यांना ज्यांना हनुमान चालीसा पाठ आहे अगदी तोंडपाठ, त्यांना काही वेळ लागणार नाहीये. ज्यांना येतच नाहीये त्यांनी मोबाईलवरती लावा अकरा पाठ हनुमान चालीसा, फास्ट स्पीडमध्ये ते म्हणतात. त्यासोबत तुम्ही समोर तुमच्या पुस्तक ठेवायचंच आहे. हनुमान चालीसाचं पुस्तक हे प्रत्येकाच्या घरात पाहिजे, अगदी छोटं देखील मिळतं पॉकेटसारखं ठेवण्यासारखं, तर ते घेऊन या. ते म्हणून समोर म्हणायचं आहे, तुम्ही समोर तिथे लावा, येत नसेल तुम्हाला तर मोबाईलवरती, आणि इकडे तुम्ही म्हणा, पण जरूर म्हणा, अजिबात संधी सोडू नका. खूप तळमळीने मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर करत आहे, खूप चांगला रिझल्ट दिसणार आहे आणि जेव्हा तुम्हाला रिझल्ट दिसेल तेव्हा मला जरूर तुम्ही सांगा की कसं वाटलं तुम्हाला या उपायाचा परिणाम. असाच आजचा विषय होता. आजचा विषय जर आवडला तुम्हाला मनापासून तर जरूर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. या नवीन वर्षामध्ये हनुमंतांचे जे पण भक्त आहेत, आशीर्वाद प्राप्त करणार आहेत, त्या सगळ्यांनी श्रीरामांची हाजरी किंवा श्रीरामांचा जप केला पाहिजे, तेव्हा हनुमंत हे त्वरित धावून येतात. तर कमेंटमध्ये तुम्ही जरूर जय श्रीराम लिहा. चला तर अशाच पुन्हा नवीन माहितीसोबत नवीन एका व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.